नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते stitch_withme या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मला 36 साईजचं ब्लाऊज शिवायचं आहे आणि त्याची उंची आहे 14 इंच.
पण तुमच्यासमोर जे पेपर कटिंग आहे त्याची उंची आहे 13 इंच, शिलाई मार्जिन 1.5 इंच प्लस करून 14.5. चेस्ट आहे 32 इंच, त्याचा चौथा भाग म्हणजेच 8 इंच. त्यामध्ये मी शिलाई मार्जिन आणि एक्स्ट्राचं मार्जिनसुद्धा प्लस केलेलं आहे. हे पेपर कटिंग कसं तयार करायचं तुम्हाला जर माहीत नसेल तर माझा हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. पेपर कटिंगची चेस्ट आहे 8 इंच आणि उंची आहे 13 इंच. आणि आता मला जे ब्लाऊज शिवायचं आहे त्याची चेस्ट आहे 9 इंच आणि उंची आहे 14 इंच. चेस्टमध्ये आणि उंचीमध्ये 1-1 इंचाचा फरक आहे. पेपर कटिंगच्या मदतीने मी हे ब्लाऊज शिवलेलं आहे. त्याला मी बटन लावणार आहे. काजे मी मशीनवरच केलेले आहेत. एवढ्या फिनिशिंगमध्ये काज तुम्ही साध्या मशीनवर सुद्धा करू शकता. ते कसे करायचे हे मी पुढे सांगणारच आहे. तत्पूर्वी आपण कटिंग करायला घेऊ. मागच्या भागाचं माप मी ऑलरेडी टाकलेलं आहे. उंचीमध्ये मी शिलाई मार्जिन 1 इंच प्लस केलं आणि छातीमध्ये 1.5 इंच. शोल्डर आहे 5.5 इंच, खालीसुद्धा मी तेच माप टाकलं. मुंढा घेतलेला आहे मी 5.75 इंचाचा. मागील गळ्याची उंची घेतली आहे 10.5 इंच, गोलच गळा आहे. रेग्युलरली ज्या वेळेला मी ब्लाऊजचं कटिंग करत असते त्यावेळेला मी हे पेपर पॅटर्न या ठिकाणी ठेवते. व्यवस्थित दिसण्यासाठी मी हे असं उभं ठेवलं आहे. गळ्याची दोन्ही याची उंची ही सारखीच आहे, पण हे पेपर पॅटर्न जे आहे त्याचं शोल्डर 5 इंच आहे आणि माझ्या आताच्या ब्लाऊजचं 5.5 इंच. याचा मुंढा 5.5 इंच आहे. मी पहिले याचं चारी बाजूंनी मार्किंग करून घेते, त्यानंतर आपण ही मापं वाढवायची कशी आहे ते पाहूया. मला शोल्डर, छाती आणि उंचीमध्ये वाढवायचं आहे.
हे 32 साईजचं पेपर कटिंग आहे आणि मला ब्लाऊज 36 साईजचं शिवायचं आहे. ब्लाऊज 34 साईजचं जरी शिवायचं असलं तरी कशा पद्धतीने आपल्याला वाढवायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे.
सर्व बाजूंनी मार्किंग व्यवस्थित झालेलं आहे. शोल्डरचं माप खाली आणि वर मी सारखंच टाकलेलं होतं, ते 5 इंच आहे. पण आता जे ब्लाऊज मला शिवायचं आहे त्याचं शोल्डर हे 5.5 इंच आहे. आपली गळा रुंदी सेमच आहे, पण शोल्डर पट्टी जी आहे ती आता आपल्याला वाढवायची आहे. मागच्या भागाची शोल्डर पट्टी मी 3 इंच घेतलेली होती, याची सुद्धा 3च इंच आता करायची आहे. म्हणून गळा रुंदीपासून मी 3 इंच मोजून घेतलं. खाली 5.75 इंचावर मार्किंग करून मी त्याला रेषा ओढून घेणार आहे.
कॉर्नरपासून 1 इंचावर लगेच आकार सुद्धा देते.
फायनल कटिंग करत असताना हाच आकार मी कापणार आहे, मधला आकार आपल्याला कापायचा नाहीये.
आता या फिटिंगकडच्या बाजूने मी 1 इंचाने वाढवणार आहे, कारण पेपर कटिंगचं छातीचं माप हे 8 इंच होतं आणि आपल्याला 9 इंच पाहिजे. वेळेला तुम्हाला 32 साईजचं पेपर कटिंग वापरून 34 साईजचं ब्लाऊज शिवायचं असेल त्यावेळेला तुम्ही इथे अर्धा इंचच वाढवायचं आहे. उंचीमध्ये सुद्धा 1 इंचाचा फरक आहे म्हणून मी खाली 1 इंच वाढवते. त्या ठिकाणी तुमच्या ब्लाऊजची जी उंची आहे त्याचप्रमाणे तुम्ही हे माप वाढवायचं आहे. माझ्या ब्लाऊजची उंची जर 13.5 इंच असती तर मी इथे अर्धा इंचच वाढवलं असतं. आता हे माप आपण वाढवलेलं तर आहे, पण आपण शिवताना पण थोडी काळजी घ्यायची आहे. हा ब्लाऊज जो आहे त्याला मी बटन लावणार आहे आणि त्यासाठी काचसुद्धा मी मशीनवरच बनवणार आहे. अशा पद्धतीचे काच आपण साध्या मशीनवर सुद्धा करू शकतो. साध्या मशीनवरच बटनचे काच कसे बनवायचे आणि अशा बऱ्याच काही गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. खालच्या बाजूने कापड सारखं नव्हतं म्हणून मी सरळ रेष मारून घेतलेली होती. आता मागच्या आणि पुढच्या भागाचं कटिंग आपलं झालेलं आहे. आता बाही काढायची आहे. उंची आहे 5 इंच. इथे वरून खाली 2.5 इंच डाऊन केलेला आहे. इथे मी रुंदी घेणार आहे 9 इंच आणि बाहीला मागचा आणि पुढचा आकार देणार आहे. दंडघेर आहे 6 इंच. शिलाई मार्जिन 1.5 इंच प्लस करून मी आता कटिंग करून घेते. मी बाहीचं कटिंग करते तोपर्यंत अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असते. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. मी अस्तर आणि ब्लाऊजचे सर्व भाग कट करून घेतलेले आहेत. एकमेकांना ते जोडून त्याच्या साईडचं शिल्लकचं कापड मी कापून घेतलं. हे पुढचे दोन्ही भाग आहेत. इथे बाह्यासुद्धा जोडून घेतलेल्या आहेत, त्याला फक्त लेस लावायची राहिलेली आहे. मागच्या भागाला मी टक्स मारून पट्टीसुद्धा लावून घेतलेली आहे. आता या पुढच्या भागाला आपल्याला प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे. मी खालच्या बाजूने 4 इंचावर मार्किंग केलं. टक्स पॉईंट जो आहे तो आपण खालच्या बाजूने सुद्धा मोजू शकतो, पण वरच्या बाजूने मी 10.5 इंच कुठे येतंय तिथे मार्क केलं. आता हे दोन्ही पॉईंट मी जोडून घेणार आहे. खालच्या बाजूने जर आपण पाहिलं तर हे अंतर 5 इंच आहे. इंचाचं हे जे मार्किंग आहे त्याच्या डाव्या बाजूला अर्धा इंच आणि उजव्या बाजूला मी 1.5 इंचावर मार्क केलं. इथे 1 इंच वर घेऊन मी प्रिन्स कटचा आकार दिला आणि डाव्या बाजूने तिरकस रेष मारून घेतली. आपण पेपरवर जसं कट करत असतो त्याच पद्धतीने आता आपल्याला हे कापडावर कट करून घ्यायचं आहे. पहिले मी ही तिरकस बाजू कापून घेतली आणि त्यानंतर हा आकार कापते. या पद्धतीने कट केल्यामुळे त्याचा आकार व्यवस्थित कट केला जातो. हे दोन्ही भाग मी एकमेकांना जोडून घेणार आहे. जर नवीनच असाल तर त्याच्यावर एक टीप पहिले मारून घ्यायची आहे, त्यानंतरच हे जोडायला घ्यायचे आहे.
किंवा या ठिकाणी ते टाचण्यांनी पहिले पॅक करून घ्यायचे आणि नंतरच शिवायचं.
ब्लाऊजचं कापड जर थोडं कडक असेल तर आपल्याला शिवताना कोणतीच अडचण येत नाही, पण ते जर एकदम सुळसुळीत असेल तर आपल्याला त्याच्यावर एक टीप मारून घ्यावी लागते. दुसरा भागसुद्धा लगेच तयार करून घेणार आहे. दोन्ही भाग तयार झाल्यानंतर बटनपट्टी आणि काचपट्टी मी लावते. मागच्या गळ्याचा भाग कट केल्यानंतर जी पट्टी निघते त्या पट्टीमध्ये ह्या दोन पट्ट्या व्यवस्थित तयार होतात. गळा कट केल्यानंतर अस्तरचा जो भाग आहे तो मी या पट्ट्यांसाठीच वापरत असते. मी दोन्ही पट्ट्या सोबतच करायला घेतलेल्या आहेत, त्यामुळे त्यात कोणतंही कन्फ्युजन आपलं होत नाही किंवा वारंवार आपल्याला धागा कट करावा लागत नाही. दोन्ही भाग मी तयार करून घेतलेले आहेत. त्याचा खालचा भाग तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित आलेला आहे. आपण हे जे पेपर कटिंग वापरलेलं होतं त्या दोन्ही साईडला मी अर्धा इंच वर मार्किंग करून तिरकस रेषा आखल्या होत्या आणि हे कटसुद्धा केलं होतं. आणि हे कट केल्यामुळेच हा खालचा भाग अगदी व्यवस्थित आलेला आहे. याचं कारण जर तुम्हाला कळालं नसेल तर माझा आधीचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला पडलेले प्रश्न दूर होतील. आता खालच्या बाजूने मी दोन्ही याला पट्ट्या लावून घेणार आहे.
तुमची जी नेहमीची पद्धत आहे त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही ते लावू शकता. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्याच गोष्टी मी रिपीट नाही करत आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण काहीतरी नवीन शिकूया. ब्लाऊजचा प्रत्येक भाग जोडत असताना तो चेक करायला हवा, म्हणजे फिटिंग करताना आपल्याला कोणत्याच अडचणी येत नाही. बाही लावण्या अगोदर ती कशी चेक करायची, मुंढ्याचा आकार कसा चेक करायचा, म्हणजे फिटिंगमध्ये अडचणी येणार नाही. हे मी माझ्या या व्हिडिओमध्ये डिटेल सांगितलेलं आहे, तुम्ही हा व्हिडिओ बघा. म्हणजे फिटिंग करताना तुम्हाला कोणत्याच अडचणी येणार नाही आणि एकदम परफेक्ट ब्लाऊज तयार होईल. प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग आणि शिलाईला सुद्धा खूप सोपं आहे. बाही लावण्या अगोदर मी ती व्यवस्थित चेक करून घेतली होती आणि नंतरच लावलेली आहे. बाहीचा सेंटर आणि आपल्या शोल्डरचा सेंटर हा एकावर एकच आला पाहिजे. बाहीवर डबल टिप मारून मी दोन्ही बाह्या तयार करून घेतल्या. बाहीला आधी लेस लावायची राहिली होती, ती लेससुद्धा लावलेली आहे. ब्लाऊजला फिटिंगची टीप मारत असताना मला कोणतीच अडचण येत नाहीये. दोन्ही भाग एकदम सारखेच आलेले आहेत. या मशीनमध्ये इंटरलॉक होत नाही, त्यामुळे मी ब्लाऊजची फिटिंग या पद्धतीने करत असते, म्हणजे साईडने धागे निघत नाही आणि ब्लाऊज एकदम फिनिशिंगमध्ये दिसतो. गळ्याची पट्टी लावण्या अगोदर मी ही पट्टी मोजून घेतलेली आहे आणि गळ्याला गोलाकार देऊन पट्टी लावून घेणार आहे. हा जो आकार दिलेला आहे तो तुम्ही आधीसुद्धा कट करून घेऊ शकता. मी पहिले गळ्याची पट्टी लावून घेते आणि त्यानंतर हा आकार कट करत असते. मी ही पट्टी डबल फोल्ड करून लावते. तुम्ही जर सिंगलच पट्टी लावत असाल तरी काही हरकत नाहीये. सिंगल पट्टीने सुद्धा छानच फिनिशिंग येते. मार्किंग केलेल्या भागावर मी पट्टी लावते. आता हा शिल्लक राहिलेला भाग मी कट करते. मध्येच बाहेर निघालेलं कापड सुद्धा थोडं कट करून घ्यायचंय. हे कट झाल्यानंतर आपण हुक पट्टी आणि लूप पट्टी ही सारखीच आहे की नाही ते चेक करून घेऊ आणि त्यानंतरच याच्यावर दाबटीप देणार आहे. ही पट्टी तुम्ही डायरेक्ट सुद्धा फोल्ड करू शकता किंवा तुम्हाला इथे गोट करायचं असेल तर गोट सुद्धा करू शकता.
ब्लाऊजला फायनल फिटिंगच्या शिलाया मारायच्या आहेत. आता तुम्ही पाहू शकता आपण पेपर कटिंग जरी 32 साईजचं वापरलं होतं तरीसुद्धा 36 साईजचं ब्लाऊज मी शिवलेलं आहे. फिटिंगचं मार्किंग करत असताना सुद्धा मला कोणताच प्रॉब्लेम आलेला नाही आहे. ज्या पद्धतीने मी हे ब्लाऊज शिवलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही एकदा ते शिवून बघा आणि तुमचा अनुभव कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला जर ब्लाऊज शिवताना अडचणी जरी आल्या तरीसुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा. ब्लाऊजला दोन्ही साईडने फिटिंग केल्यानंतर मी कंबर घेर मोजून घेते. त्यानंतर फायनल फिटिंगची एक टीप मारून घेणार आहे. कंबर घेर बरोबर 30 आलेला आहे, म्हणजे बरोबर माप आलेलं आहे. आता हे जर बरोबर नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने ते ठेवून इथे टीप मारून घ्यायची आहे. ब्लाऊजला बटन लावायचे आहेत. काजे करण्यासाठी मी मार्किंग करून घेते. आपल्याला नेहमीच हाताने काच करायचे म्हटलं की कंटाळा येत असतो. मी मशीनची जी टीप आहे ती एकदम बारीक केलेली आहे आणि या ठिकाणी काजेचा जो आकार असतो तसंच मी टीप मारते. आकार देत असताना मी मध्येच फूटसुद्धा उचलते. आपल्या डोळ्यांचा जसा आकार असतो त्या पद्धतीचा आकार इथे द्यायचा आहे. यावर मी दोनदा टीप मारणार आहे. आपल्या साध्या मशीनवर सुद्धा तुम्ही या पद्धतीने काच बनवू शकता. फक्त याची जी टीप आहे ती एकदम बारीक मारायची आहे, म्हणजे एकदम फिनिशिंगमध्ये काच तयार होतात. एकदा हे नक्कीच ट्राय करून बघा. हाताने करण्यापेक्षा मशीनवर करायला हे खूपच सोपे वाटतात आणि आपली मेहनतसुद्धा वाचते. याच पद्धतीने मी आता सर्व काजे बनवून घेणार आहे. तुम्हाला जर ही पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आता शक्यतो बऱ्याच बायका ब्लाऊजला बटन लावत नाही, ते हुकच लावतात, पण आपल्याला मात्र बटनसुद्धा लावता आले पाहिजे आणि काचसुद्धा करता आले पाहिजे. पण काच बनवण्यासाठी ही अगदी सोपी पद्धत मी वापरत असते. सर्व शिलाया ह्या सारख्याच मारलेल्या आहेत. आता याला कट कसा मारायचा हे मी दाखवते. त्या पद्धतीने मी हे कापड फोल्ड करून घेतलं आणि हे कापते. या वेळेला शिलाई अजिबात कट होऊ द्यायची नाहीये. एकदम मापामध्ये हे कट झालेलं आहे. आपल्याला जरी वाटलं की हे थोडंसं छोटं झालेलं आहे तरीसुद्धा आपण अशा पद्धतीने याला थोडंसं मोठंसुद्धा करू शकतो. बाकीचे काचसुद्धा मी आता अशाच पद्धतीने कट करून घेणार आहे. आता हे ब्लाऊज पूर्णपणे रेडी आहे. बटन लावायचे बाकी आहेत, पण काच एकदम फिनिशिंगमध्ये झालेले आहेत. आज शिवलेलं ब्लाऊज जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.